8/8/24 रोजी पोलीस स्टेशन किनवट येथे गुन्हा नंबर 235/24 कलम 303(2 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये किनवट येथील भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँक जे आहे त्या ATMमधून 17,39,500 रुपये हे चोरी गेले होते. त्याप्रमाणे त्यांची तक्रार होती. त्यामध्ये नेमकं पैसे चोरी गेले किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे असं त्यांना त्या सुरुवातीला लक्षात आलं नव्हतं. त्यानंतर त्यांनी चेक केल्यानंतर पैसे त्यांना त्यामध्ये त्यांच्या ATMमध्ये मिळून आले नाही. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. त्या दरम्यान त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस स्टेशन किनवटचे PI sir Birla sir आणि त्यांची टीम, तसेच LCBचे API Shekade आणि LCBची टीम असे दोन्ही टीम ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये होते. त्या दरम्यान आम्ही सुरुवातीला तर संशय, कारण त्या ATMला जो पैसे काढण्याचा जो पद्धत आहे त्याच्यामध्ये त्या ATMमधून जर त्याला कुठलं डॅमेज न करता जर पैसे काढायचे असतील तर त्याच्या त्या ATMचं पासवर्ड जे असतं ते महत्त्वाचं होतं. त्यानुसार आम्ही पोलीस स्टेशन जे बँकेचे जे कर्मचारी आहेत प्रत्येक कर्मचाऱ्याला आम्ही सर्वांना पोलीस स्टेशनला बोलून सर्वांना विचारपूस केली. त्यामध्ये त्या ठिकाणी जो शिपाई आहे तो त्यांनी सुरुवातीला कबुली दिली की त्यांनी हा गुन्हा केलेला आहे. आणि त्या ठिकाणी जे कर्मचारी होते त्याच बँकेमध्ये रितेश विराळे हा जो कर्मचारी आहे आणि दुसरा भारत सोनटक्के हे जे त्या ठिकाणचे कॅशियर आहेत, ह्या दोघांनी मिळून ते कॅशियर जे सोनटक्के आहेत त्यांच्याकडे एक पासवर्ड होता आणि दुसरे टाक जे त्या ठिकाणी कामाला होते त्यांच्याकडे दुसरं पासवर्ड होता. तो पासवर्ड त्यांनी रितेश विराळे यांनी ते हस्तगत केला आणि या दोघांनी मिळून त्या शिपायाच्या सहाय्यानं त्या सुरुवातीला त्यांनी ATMचे सर्व CCTV कॅमेरे बंद केले. त्यानंतर पासवर्ड टाकून त्या ATMमधून त्यांनी 17,39,500 रुपये काढून घेतले.
म्हणजे घर का भेदी डंका बाल हो गया.
हाँ, इसमें जिसको पासवर्ड मालूम है वही निकाल सकता था, क्योंकि विदाउट डैमेज ऐसा पैसे कोई निकाल नहीं सकते, इसलिए उस पर डाउट था और वो क्लियर हो गया.
सर, रितेश वराळे किती दिवसापासून बँकेत कार्यरत होता?
तो जवळजवळ 4 वर्ष झाले बँकेत काम होतं. 4 वर्षापासून.
हे जे क्या ये आहे.
आणि याच्यात जो मेन आरोपी आहे तो ATMमध्ये शिरलेला आहे. त्याचं नाव आहे, जो शिपाई आहे तो ATMमध्ये छत्री लावून शिरला.
अच्छा, CCTV.
दिसून येत.
तो जो ATMमध्ये एक कॅमेरा असतो, म्हणजे या मशीनमध्ये वरची त्यानं CCTV कॅमेरे जे कट केले, म्हणजे बाकी कॅमेरे बंद झाले. संध्याकाळी येऊन त्यानं 6:40 वाजता एक वायर असतो तो कट केला, त्यामुळे सगळं CCTV बंद झालं. आणि ज्यावेळेस ATM रात्री 8 वाजून 2 मिनिटाला रविवारी ATMमध्ये तो छत्री लावून शिरला आणि खाली बसून त्याने जी चाबी आहे ती सोनटक्केने त्याला दिली होती. ती चाबीनं ते उघडलं. उघडून त्याच्यात तो फिरवल्यानंतर त्याला काही मधात लॉक नसतो. फिरवल्यानंतर तो उघडतो ना, आपल्या पासवर्ड टाकावं लागते 12 अंकी. ते 12 अंकी त्याच्याकडे पासवर्ड होतेच, सोनटक्केनं दिलेले ना विराळनं दिलेले. आणि त्याने पासवर्ड टाकल्यामुळं नंतर ती कॅशेट बाहेर येते. त्याच्यात दोन कॅशेट होत्या 500च्या आणि 100च्या दोन होत्या. तर 500च्या दोन्ही कॅशेटा त्याच्यामध्ये टोटल 4000 नोटा टाकल्या होत्या. त्या 4000 नोटापैकी 381 नोटा या लोकांनी विड्रॉल केल्या होत्या, 481. आणि जे कॅशेट आहे राहिलेल्या रक्कमचं, ते दोन्ही कॅशेट तो घेऊन गेला. याच्यात एकूण 6-7 जण संशयित होते.